Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झालाय. एका चुकीने कुटुंबातील पाच जणांचा जीव घेतला. थंडीपासून वाचण्यासाठी हे कुटुंब इलेक्ट्रिक बोअर लावून झोपले होते, मात्र गुरमदल्याने पाचही जणांचा मृत्यू झालाय. सकाळी कुटुंबाला जाग न आल्याने शेजारच्यांना काहीतरी अनुसूचित प्रकार घडल्याची भीती वाटत होती. त्यांनी पोलिसांना फोन करून या प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता त्यांना एक पुरुष, महिला आणि त्यांची तीन मुले बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. पोलिसांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी सर्वांना मृत घोषित केलंय. ही घटना श्रीनगरमधील पांढरे थान भागातील शेख मोहल्ला येथे घडली. रविवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. मृतक भाड्याच्या घरात राहत होते. राज्याचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनीही या घटनेवर शोक व्यक्त केलाय. शेजाऱ्यांनी फोन करून नियंत्रण कक्षाला माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंट्रोल रूममध्ये एक कॉल आला होता. फोन करणाऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या शेजारच्या एका भाड्याच्या घरात पाच लोक राहतात, परंतु आज सकाळपासून घरात काहीच हालचाल नाही. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. बेल वाजवूनही कोणी दरवाजा उघडला नाही. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता त्यांना पाचही जण बेशुद्ध अवस्थेत आढळले. तात्काळ अल्पकालीन पथके आणि पोलिसांनी पाचही जणांना जवळच्या रुग्णालयात नेलं, मात्र पाचही जणांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. हे कुटुंब मूळ बारामुल्ला येथील असून येथे भाड्याच्या घरात राहत होते. ज्या खोलीत पाचही लोक बेशुद्ध अवस्थेत आढळले त्या खोलीत इलेक्ट्रिक बोर सापडलं. त्यामुळे या पाचही जणांच्या मृत्यूचे कारण गुदमरणे असल्याची भीती व्यक्त केली जाते. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू करण्यात आलाय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.